संन्यस्त खड्ग या नाटकातला प्रवेश चौथा आहे. शाकंभटजींचं घर आहे, शाकंभट बसलेत आणि क्षारा मोठ्याने ओरडत होते. ऐकलं का? तांदूळ, तांदूळ नाही तांदूळ. आज 10 दिवस झाले घरात चार दाणे सुद्धा नाही. माझ्या माहेराहून आणलेले तुम्ही गटागटा खाल्ले आणि आता त्यांनी उद्यापासून शीत देखील देणार नाही असं निक्षून सांगितलंय. म्हणून म्हणते प्राणनाथ, तांदूळ नाही बरं, तांदूळ. आता ऐकू आलं?
हात त्याच्या. अगं प्राणप्रिये, अगं कालच का नाही सांगितलं? म्हणजे जसे आत्ता समजून सांगितले तसे. बर क्षारे, अगं चेष्टा नाही, या एका दिवसात 1000 रुपये तरी मिळवणार मी, हा तुझा नवरा.
हम्म हम्म
अगं राजपुत्र सिद्धार्थ पळून गेले ना, त्या संबंधी बाणाला मी ताईत दिला ना, त्याचा हवाला सुना शेटजींनी घेतला होता. पण त्या बाण भट्टानं अजून एक पै देखील मला दिलेले. अगं त्यास धरलाय मी पेचा. आता 1000 मागणार, 1000.
हम्म मागाल 10,000 पण मागाल, पण पटतील तेव्हा ना. तो शेठजी भोळसट असला तरी चिक्कू आहे. पुन्हा तुम्हाला त्याचं हजाराचं देणं आहे. हा, म्हणजे त्यात तर तो ते वळवूनच घेणार.
अगं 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 ती रोखे तर मी घेतोच, पण त्यावर रोख 1000 घेणार ना. मला या गावातल्या लोकांबरोबर तू वाणी नाहीतरी कुटाळ म्हणतोस ना, आता कुटाळ तर कुटाळ, त्या शेटजीची डाळ कुटाला लावली तरच नावाचा कुटाळ. नाव तरी काय म्हणे, सुनास शेठ.
का सुनास नाव खरंच शोभतं बरं त्या भटजींना, शेठजींना. आणि त्यांचं नाक कसं अगदी तरतरीत आहे.
हा, त्या परपुरुषांची नाकं तरतरीत आहे की थलथली, डोळे पाणीदार आहेत की पिसपिसीत, हा अभ्यास करण्याची तुझी ही खोड मला मुळीच कापणार नाही. अगं तुझ्या वयाला चांगली 25शी उलटत आली आणि आता तरी जात्या येत्या पुरुषांनी तोंडे पाहण्याचा कठोरपणा पुष्कळ झाला.
तेवढाच राग आला असेल ना तर पतिराज शांत व्हा, कारण त्या शेठजींचे नाक तरतरीत आहे ही मी माझ्या वयाच्या 20व्या वर्षीच पाहिलं होतं, आणि तेही चोरून. 25व्या नाही हो. हा, मग तर हरकत नाही ना. आणि चटोरपणाविषयी विचाराल तर आम्ही स्त्रिया जाता येत्या पुरुषास पाहतो, या चटोरपणा तो कसला? रस्त्यावरील कावळे, कुत्री, रेडे यांना नाही का आम्ही स्त्रिया पाहत? तसेच तुम्हा पुरुषास पाहतो.
एकेका मुलीभोवती 56 पुरुष गोळा होऊन स्वयंवराचा प्रतिष्ठित गुंडपणा जसा करतात, काय मारामाऱ्या, हा हाणाहाणा, लठ्ठा लठ्ठी. मेली मांजर कुत्री तरी असली निलाद्री भांडणं त्या तुमच्या सीता स्वयंवराहून नि रुक्मिणी स्वयंवराहून किंवा त्या आमच्या सिद्धार्थ बुद्धाच्या यशोदा स्वयंवराहून अधिक मर्यादतेने भांडतात. तसे कधी 50-50 स्त्रियांनी जमून एका पुरुषाकडे हलकट लालगोटेपणा केलाय का? कोणा पुरुषाचे गावच्या गढीसारखे वर आलेले नाक सहज डोळ्यांना दिसलं तर तो स्त्रियांचा निलाजरेपणा होतो. पण तुमचे पुरुष 100 कौरवांनी भर सभेत आपल्या भावजाईस लग्न करण्यासाठी वस्त्रहरण देखील केले, तो पुरुषांचा सभ्यपणा. आम्हा स्त्रियांना पाहताच मोठमोठ्या ऋषींच्या तोंडाला सुटलेल्या लाळेनं तुमच्या पुराणाचं पान पान भिजून गेलंय, भिजून. पुराण लेखकांना स्त्री दिसली रे दिसली की लागले पाघळायला. तिच्या वर्णनात सुंदर, सुकेशी, सुमुखी, सुदंती, सुमध्यमा, पृथुजघना, सिंहकटी, जशी काही मेल्याने मापच घेतली त्या साऱ्या जणींच्या अंग प्रत्यंगाची. हा, सिंहकटी पृथुजघना तर दूरच, पण मला जर कोणी नुसतं रंभोरू म्हटलं ना तरी देखील पायातली चप्पल काढून हाणीन चप्पल.
एकदम ठीक बोललीस बघ, एकदम ठीक बोललीस. नाही, कोणताही पुरुष तुला रंभोरू सिंहकटी असं नसतंच काहीतरी म्हणेल ना, तर मी देखील हा माझा जोडा काढेन पाडेन आणि उघडकीस आणेन त्याचा आंधळेपणा.
हम्म.
ही सिंहमुखी म्हटले तर बरे कोणी तुला, पण सिंहकटी म्हणजे सुदंती, सुभ्रू, सुंदरी, सुकेशा.
हम्म. हम्म.
अगं तुझ्या कोणत्याही अवयवाला, अंगाला, उपांगाला सु हा प्रत्यय जो लावायला धजेल ना, त्याला मी पश्चातापाचे सुस्कार सोडण्याला भाग पडेल.
येस.
बाकी तुझ्यावर जर कधी पुराण रचण्याचा प्रसंग आला ना, तर सध्या अगदी तुझ्या मनाप्रमाणे वर्णन करणारा एक नवीन ऋषी उत्पन्न झालाय का रे बघ.
हम्म. हम्म.
हा नवा ऋषी म्हणजे राजपुत्र सिद्धार्थ गौतम.
हम्म. हम्म.
आताशी बुद्धपदास पावलेत म्हण. ते तुला किंवा कोणत्याही स्त्रीला अगं सुमुखी तर काय, पण दुर्मुखी म्हणण्या इतके देखील उल्लेखाचा मान देत नाही.
कारण ते तुमचे मुख मुळीच पाहू इच्छित नाही. स्त्रियांचे मुख पाहणे हेच पाप आहे असे म्हणे ते सांगतात. गदळ वाहणारे तुमचे नाक, घाण येणारे तुमचे तोंड, अशा या अमंगल स्त्री देहाच्या बुद्ध अत्यंत घृणा करीत असतात. वाऱ्यास उभे राहू देत नाही तुम्हा पाप योनी योषितांना.
स्वतः जन्मास येण्यापूर्वी 2-4 वर्ष आधीच जर एखादा प्राणी स्त्रियास पापयोनी म्हणत असेल तर त्यास मी क्वचित क्वचित पुण्यपुरुष म्हणेन. पण जो एकदा स्त्रीच्या पोटी आला तो जेव्हा त्या स्त्रियांना घाणेरड्या म्हणतो तेव्हा त्याच वाक्यासरशी तो स्वतःच घाणीतला किडा ही बहुमानाची पदवी अर्पण करून घेतो. स्त्रियांचा देह अमंगळ म्हणून त्यांना वाऱ्यास उभे करू नये असे म्हणणाऱ्या गुरु महाराजांच्या भोवती शिष्यांचा घोळका असतो. त्याचा वारा अगदी मलयानिलासारखा सुगंध मंगलच असतो नाही? आणि स्वतः गुरूंचा देह, मग या गुरूंच्या देहाच्या वाऱ्यास दुसऱ्यांनी का उभे राहावे? पण त्यांच्या तर पायाचे तीर्थ लोकांनी प्यायला पाहिजे. स्त्रियांच्या नाकातून श्लेष्मा येतो आणि तुमच्या व्यास वाल्मिकी किंवा एखाद्या बुद्धांना जेव्हा पडसं येतं आणि सगळ्या जगाची व्याधी हरपून निघालेल्या गौतम बुद्धांना म्हणे पडसं येतच, ऐकलं ना? तेव्हा त्यांच्या नाकातून एखाद्या गंगोत्री सारखं भागीरथीचं पाणीच वाहत असतं नाही का? मग तुम्ही त्यांचीच आचमन का नाही घेत संध्येला? आणि घेतही असाल बाई, कारण परवाच नाही का स्त्रियांना घाणेरड्या म्हणून निंदणारे कोणीचे परमहंस आले होते. अहो ते म्हणे नेहमी पसरलेले असतात अंथरुणावर, त्यातच देहधर्म करीत तेच मलमूत्र वेळेवर सताई खात आणि शिष्यांच्याही तोंडाला फासत. पण तो गुरु महाराजांचा मूळ प्रसाद तो मोठ्या गोडच लागत असेल नाही? आपणही गेला होता तिकडे, उपभोगिलात की नाही थोडासा? मेली डुकरं बरी अशा पुरुषांपेक्षा. बाई हो, पण मी विसरतच होते, बुद्ध स्त्रियांविषयी काय म्हणतात तेवढं तुम्ही मला सांगितलं, हा? पण स्त्रिया ही बुद्धांना उलट काय आहेर देतात ते नाही सांगितलं. ऐका, कालच मगधाची एक स्त्री आली होती. त्यांच्या गावी बुद्ध आले आणि तेव्हा त्यांनी भीक मागणाऱ्यांच्याच भाविक पोरासोरास ते त्याच्या भीक माग्या संघात घेऊन गेले आणि ती घरे धुळीच मिळाली.
त्यांचे शिष्य थापा मारी की त्यांचे गुरु सगळ्या जगास रोगाभोगापासून बरे करतात आणि पाहतात तो त्याच गावी ते बुद्ध गुरु पडशाने आजारी पडले. जा, आता काय बोलायची सोय आहे का? तेव्हा तेथील बाया बापड्या देखील त्यांच्यावर गमतीचीच गाणी करू लागल्या आहेत. एका बाईने गाणे सुद्धा म्हणून दाखवलं मला. काय ग ती बाई म्हणत होती, असंच काहीतरी शब्द होते की माझा ग गुरुबाई भीक देजो भिकारी त्यासीच करी पाही, अवघा जगवू जगाशी आला पडशा पायी आपण मेला, वरही जयाचा बरवा शाप म्हणवी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अहो उगीच नाही म्हटलं तुला सिंहमुखी म्हणून. बा बा बा. ए, आता थोडी गोमुखी हो बरं.
हम्म. हम्म.
तो बघ, तो सुनाश शेठ येतो इकडे.
हम्म.
त्याची आई टेकली मरायला, आणि ती संधी साधून मी मोठं किटाळ रचलंय त्याच्यावर.
हम्म.
पैसे छन छन मोजून घेतो. बघू, जा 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 जा. हा, आणि त्या नाक पाहत बसू नको.